कोणी बघतोय?
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आपलं खूप खूप स्वागत आहे जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
जिथे चवीचा शोध संपतो.
तिथे आपल्या जंगल विलाज रेसिपीज सुरू होणार. तर आज पुन्हा जंगल विलाज रेसिपीज मध्ये बनतंय काहीतरी खास. तर काय बनतंय तो स्वाती सांगेल तुम्हाला.
आज बनणार आहे गावरान पद्धतीचा झणझणीत असा चिकन रस्सा.
आणि त्याचबरोबर पाण्याचा एकही थेंब न वापरता आपण बनवणार आहोत सुकं चिकन. चला तर मग पाहूयात कसं बनवायचं ते अगदी आमच्या पद्धतीने. तर इथं दोन पद्धतीचं चिकन आपण बनवणार आहोत, त्यामुळे मसाला मी काय काय घेते ते पाहूयात. तर इथं घेतलेला आहे साठवणीतला आपला गोडा मसाला. त्यानंतर इथं तीन चमचे चिकन मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा. त्यानंतर यामध्येच चार चमचे लाल तिखट आहे, चार चमचे धने पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि इथं हळद घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे खसखस आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. इथे एक गच्च वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथं अख्खी प्लेट भर मी लसूण घेतलेला आहे, गावरान लसूण आहे हा. त्यानंतर इथे सहा ते सात कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आणि इकडं आणि इथे हे गावरान चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, एक के जी चिकन आहे हे. आणि एक के जी जे आपण वेगळ्या पद्धतीचे बनवणार आहोत त्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. खोबरं आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र वाटून घेणार आहे आता मी. आता इथं ना थोडंसं तेल टाकून घेते मी. सगळ्यात अगोदर आपल्याला चिकनला मस्त असं पिवळं शिजून घ्यायचं, म्हणजे थोडक्यात हाफ बॉईल करून घ्यायचं, ऐंशी टक्के शिजून घ्यायचं. तर तेल थोडंसं तापतंय. तर इथं आपलं लसूण, आलं, कोथिंबीर आणि खोबरं याचं वाटण सुद्धा रेडी आहे. तर हे आपण शिजताना सुद्धा दोन चमचे टाकणार आहोत आणि नंतर ज्यावेळेस भाजी करू त्यावेळेस सुद्धा टाकणार आहोत. छान तेल तापले आणि दोन चमचे मी आता हे खोबरं लसणाचं वाटण यामध्ये टाकते. छान असं वाटण परतून घ्यायचं.
हळद टाकते आता मी, दोन चमचे हळद टाकायची यामध्ये. पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं. चिकन टाकते. चिकन टाकलं की लगेच मीठ ऍड करायचे. चवीनुसार मीठ ऍड केलंय मी इथं. आणि आता छान आपल्याला याला परतून घ्यायचं हळद आणि मिठामध्ये. याला आपोआप पाणी सुटणार आहे हळद आणि मिठामुळे. तर एक तीन ते चार मिनिटं मी झाकून ठेवते आणि मग नंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी ऍड करायचं. तर छान आपलं चिकन खोबरं आणि लसणाच्या पेस्टमध्ये परततंय, मस्त अगदी वास सुटलाय. तर हे पाणी मी गरम होण्यासाठी ठेवणार आहे. तर कांदे आता चुलीमध्ये भाजायला घालायचे, त्यामुळे मी तारेमध्ये याला असं होऊन घेते. आता हे चुलीमध्ये भाजून घ्यायचे. याची भाजी बनवायला घेऊयात. तर हे याला आळणीचं सूप असं सुद्धा म्हणलं जातं. लहान मुलांना प्यायला दिलं तरी खूप छान लागतं. तर चिकन इकडे शिजलंय आणि मस्त चुलीच्या विस्तवामध्ये आपले कांदे सुद्धा छान असे भाजलेत. याला आता आपण वाटून घेणार आहोत.
तर इकडं पिवळं चिकन आपलं शिजतंय तोपर्यंत सगळे मसाले आपण वाटून घेऊयात.
स्वाती, हा थोडस सूप काढ ध्रुवाला याच्यामध्ये जरा. तर हे जे पिवळं सूप आहे ते आमच्या ध्रुवाला भाताबरोबर खूप आवडतं. तर जेव्हा पण आम्ही चिकन बनवतो त्यावेळेस त्याच्यासाठी थोडंसं काढून ठेवत असतो. तर छान असं तेल तापलंय आणि यामध्ये आलं, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण ही सगळी पेस्ट पाट्यावरती वाटून घेतली. आता यामध्ये मी ऍड करते.
आता हा जो मसाला आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, पुन्हा धन्याची पावडर, घरचा गोडा मसाला आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला, हा सगळा मी एकत्र करून घेतलेला आहे. तर अर्धा आता यामध्ये टाकते मी आणि अर्धा जे आपण सुकं बनवणार आहोत त्यासाठी ठेवलंय. तर चुलीला जाळ खूप आहे त्यामुळे मसाला जळण्याची शक्यता आहे. तर मी असं एक एक चमचा यामध्ये हे सूप ऍड करते जेणेकरून मसाला जळावा नाही. तर हे सूप टाकत टाकतच मी हा मसाला आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट छान अशी परतून घेणार आहे तेल सुटूपर्यंत, कारण चिकन मध्ये ना अगोदरच खूप सारं तेल असतं, मग जास्त तेल इथं मी ऍड केलेलं नाही. जसं जसं मसाला परतन तसं तसं मी हे सूप त्यामध्ये थोडं थोडं टाकणार आहे. तर इथं आपली भाजीला उकळी आलेली आहे आणि रंग सुद्धा किती छान आलेला आहे पाहू शकता. अजून यामध्ये मी कांद्याचं कोथिंबीरीचं वाटण टाकलेलं नाहीये. तर आता यामध्ये कांदा, खोबरं, हावरी आणि खसखस याचं वाटण मी टाकते. आपल्याला जर जास्त घट्ट रसा हवा असेल तर असंच ठेवलं तरीही चालेल आणि पाणी ओतायचं असेल तर फक्त गरम पाणी करून ओतायचं, जेणेकरून काय होतं कुठल्याही भाजीची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि भाजीला रंग सुद्धा छान येतो. तर इथं मला पाणी आणखी नाही पाहिजे, इतकी भाजी आम्हाला सफिशियंट आहे सगळ्यांना. तर आता मीठ ऍड करणार आहे मी आणि आता फक्त पाच मिनिटं याला उकळी आली की मी याला काढून घेणार आहे. स्वाती, सुकं बनवते तू आता फ्राय तुझ्या स्टाईलने?
हम्म हो, मी बनवते सुका आता. इकडे असा झणझणीत रस्सा चिकन आपलं तयार झालेलं आहे आणि आता घेऊयात सुकं बनवायला,
तर आता सुकं बनवणार आहे स्वाती, स्वातीच्या स्टाईलने. तर पाहूयात कसं बनवते ती.
कारण की तुमच्या सगळ्या मैत्रिणींचे कमेंट्स येत आहेत की स्वातीताई तू पण काहीतरी बनवून दाखव. तर फायनली आज मग सुकं चिकन मी बनवून दाखवते, तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करते.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपला चमचमीत आणि झणझणीत गावठी पद्धतीचा गावरान कोंबडीचा चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता याला मी चुलीवरनं उतरवणार आणि आपण पाहूयात आता सुकं कसं बनवायचं ते. तर आता पाहूयात स्वाती सुकं चिकन कसं बनवती येते.
तर अगोदर एक तीन ते चार चमचे मी तेल घालून घेते. तेल मस्तपैकी कडकडीत गरम झालं की मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर अगोदरची रस्सा भाजी बनवली ना तर त्याच्यामधलेच हे थोडे थोडे मसाले ठेवलेले आहेत, तर हेच आपण या सुक्या भाजी भाजीला सुद्धा वापरणार आहोत. तर मस्त असं कडकडीत तेल तापलंय, यामध्ये मी आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण घालते आणि ते लाल असं मस्त परतून घ्यायचंय आपल्याला.
सुकं चिकन बनवते तोपर्यंत म्हटलं मी की कांदा लिंबू कट करून ठेवूयात.
तर इथं मस्त अशी पेस्ट परतली, तर याच्यामध्ये दोन चमचे मी हळद घालते आणि या चार चमचे आपला ठेवलेला मसाला. तर मसाला छान असा परतलाय. तर इथे चवीनुसार मीठ ऍड करते. तर इथे मस्तपैकी मसाला असा मिक्स झाला आणि याला आता चार ते पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून वाफेवर तर होऊन द्यायचं.
भाजीचा रस झाला का तो गरम?
हो झाला.
देऊ का जेवायला यांना मग?
हो दे.
या असंच पळी कुठे ठेवली?
तर एक चार ते पाच मिनिटं झाले, आता आपण झाकण काढून घेऊयात आणि मसाला ऍड करूयात. तर हे चिकन ना आपल्याला पाण्याचा एकही थेंब न टाकता बनवायचंय, फक्त वाफेवरती. म्हणजे मिठाचं आणि अद्रक लसूण पेस्टचं सगळं पाणी सुटलंय. तर आता याच्यामध्ये ऍड केलेला आहे राहिलेला मसाला. तर हा मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर चिकन म्हटलं की मग चिकन मध्ये व्हरायटी तर पाहिजेच, और रस्सा भाजी आणि त्याचबरोबर सुकं चिकन जर म्हटलं तर आणि बाजरीची भाकरी तर एक मजाच वेगळी असते.
आणि इंद्रायणी राईस कोण सांगन?
हो, तो तर राहूनच गेला. तर आता मस्त मसाला पण याच्यामध्ये मिक्स झालाय. आता पुन्हा मी एक चार ते पाच मिनिटं वाफेवर त्याला ठेवून देते. तर मस्त गरम गरम रस्सा इकडे पिण्यासाठी चाललेला आहे.
बाबाला प्यायचा?
हो.
तर पाच मिनिटं झालेत आणि चिकनला किती पाणी सुटलंय तर आपण पाहूया. तर पहा तुम्ही इथं आपण एकही थेंब पाण्याचा टाकलेला नाही तरी सुद्धा आमचंच पाणी चिकनला किती सुटलेलं आहे. आणि ह्याच पाण्यामध्ये मग आपल्याला जोपर्यंत हे पाणी आटत नाही तोपर्यंत हे चिकन आपल्याला यामध्ये शिजून घ्यायचंय, तेव्हाच तर कुठे टेस्ट एकदम भन्नाट लागणार आहे याची. तर पुन्हा झाकण ठेवून पाणी आटूपर्यंत चिकन मी शिजून देणार आहे.
शिजलं सुका?
हो, एका पाच मिनिटं ठेवावं लागेल त्याला.
बघूयात काय केले. अरे वा, थोडंसं पाणी आहे अजून.
हा, थोडं पाणी आहे. आता काही जाळ घालण्याची जरूरत नाही, जेवढा हार पडलाय त्याच्यावर छान असं मस्त होईल ते.
तर इथे संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मस्त असा चमचमीत आणि झणझणीत डोंगरी स्टाईल गावठी पद्धतीचा आमचा चिकन रस्सा रेडी आहे गावरान कोंबडीचा, आणि त्याचबरोबर सुकं चिकन सुद्धा. जर तुम्हाला आमची गावरान पद्धतीची ही चिकनची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर अशाच जंगल विलाच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त रहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.